आज अंबड गावात गावाचे नाव उज्ज्वल करणारे विद्यार्थी तसेच शिक्षक श्री कैलास कोते सर यांना RSP अंतर्गत कोरोना काळातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल भिवंडी येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. यामुळे आज अंबिका विद्यालय अंबड आणि जिल्हा परिषद शाळा अंबड ग्रामस्थांच्या वतीने सरांचा सन्मान करण्यात आला. तसेच विद्यार्थी कुमारी श्रुती प्रभाकर जाधव हिची जलसंपदा विभागात अभियंता म्हणून निवड झाल्यामुळे निखिल अनिल भोर याची होमगार्डपदी निवड, ऋग्वेद ज्ञानेश्वर जाधव याची राष्ट्रीय थ्रोबॉल स्पर्धेत महाराष्ट्र संघात निवड, साईश लक्ष्मण भोर याची देखील राष्ट्रीय थ्रोबॉल स्पर्धेत महाराष्ट्र संघात निवड, ओंकार दत्तात्रय हांडे याची रायगड येथे राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक, कृष्णा अनिल नवले याला देखील रायगड कुस्तीत मोठे यश, ईश्वर कुशाबा कातोरे याची होमगार्डपदी निवड, तसेच नवनाथ तुकाराम भोर दूधगंगा पतसंस्थेत मुख्य व्यवस्थापकपदी निवड झाल्याने या सर्वांचा सत्कार सरपंच, उपसरपंच, ज्ञानदीप शिक्षक संस्थेचे अध्यक्ष गिरजाजी जाधव, सेवा सोसायटीचे चेअरमन, संचालक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, सर्व आशा सेविका, महिला बचत गट आणि ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. शशिकांत सरोदे यांचा हा रिपोर्ट.